नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर गेल्या काही व्हिडिओमध्ये मी तब्येतीविषयी, गुरुविषयी किंवा गुरुवारी करायचे काही उपाय सांगितले. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत की गुरुवारी करायचे काही उपाय. ज्या टिप्स आहेत त्या आपण म्हणजे सगळ्याच नाही, पण मी ज्या टिप्स सांगते, मग आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की रोज आपण त्या टिप्स करायच्या का, तर नाही. यातली कोणतीही एक करायची, परंतु पूर्ण श्रद्धेने करायची. आपल्या मनामध्ये जे जोपर्यंत पूर्ण श्रद्धा येत नाही तोपर्यंत कुठल्याही केलेल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून कोणत्याही भगवंतावर म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीवर पूर्ण श्रद्धा विश्वास ठेवूनच या गोष्टी करायच्या आहे. तुमच्या मनामध्ये कुठलाही संकोच जर येत असेल तर कुठलाच उपाय तुम्ही करू नका, कारण संकोच मनामध्ये ठेवून कुठलंच कार्य सिद्धीच जात नसतं. त्यामुळे या गोष्टीवर पूर्ण विश्वास ठेवत चला आणि मगच हा उपाय करत चला. सगळेच उपाय केले पाहिजे असंही नाही, जे तुम्हाला आवश्यक आहे तेच करत चला. तर गुरुवारी काही हळदीचे उपाय आपल्याला करायचे आहे, ज्यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये धन दौलत मान सन्मान सर्व काही यायला सुरुवात होईल. हळद जी आहे ती बृहस्पती देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि गुरुग्रह मजबूत करण्यासाठी सुद्धा आपण वापरतो. तर काय करायचं आहे तर आपल्या सकाळी उठल्यानंतर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळपास सांगत असते की महिलांनी सूर्योदयापूर्वी उठणं आवश्यक आहे. का महिलांनी नाही, महिला उठल्या म्हणजे आपोआप मुलं उठतात, बाकीचे सर्व उठतात. म्हणून ही सवय प्रत्येकाने लावून घेतली पाहिजे. भलेही तुम्हाला सकाळी उठून काही काम असो किंवा नसो, परंतु प्रत्येकाला मी हात जोडून विनंती करेल की सर्वांनी सूर्योदयापूर्वीच उठलं पाहिजे. तर लवकर उठून आंघोळ करून काय करायचं आहे तर आपलं जे मुख्य द्वार आहे त्या द्वारावर आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गुलाबजल किंवा मग गोमूत्र याचा शिंपडायचा आहे. थोडंसं आपल्या मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या दारावर आपल्याला थोडंसं शिंपडायचं आहे. त्याच नंतर काय करायचं आहे की गुरुवारी वास्तुशास्त्रानुसार असं आहे की गुरुवारच्या दिवशी आपण फरशी पुसू नये. मग काय करायचं आहे तर हळदीचं थोडंसं पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी घरभर शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्येही चिमूटभर हळद मिक्स करायची आहे आणि त्या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. दर गुरुवारी काय करायचं आहे, आपला जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावर हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. मागच्या गुरुवारी काढलेलं स्वास्तिक या गुरुवारी पुसून टाकायचं, दरवाजा स्वच्छ करायचा आणि या गुरुवारी दुसरं स्वास्तिक आपल्याला हळदीने काढायचं आहे.
याने काय होतं तर गुरु मजबूत होतो. त्याचप्रमाणे विष्णू आणि लक्ष्मी, आपण काय करतो, विष्णूची पूजा करताना जर विष्णूचा फोटो असेल तर त्यासोबत लक्ष्मी असली पाहिजे, म्हणजे दोघांची सोबत पूजा करत चला. तर काय करायचं आहे, लक्ष्मीच्या चरणावर तुम्हाला जर शक्य असेल तर रोज एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. आपण भगवान शंकराला तर महादेवाला आपण बेलपत्र अर्पण करतोच, परंतु लक्ष्मी माता जी आहे म्हणजे विष्णू सहित लक्ष्मीचा जो फोटो आहे त्या फोटोला म्हणा किंवा मग मंदिर असेल तर मंदिरात तुम्हाला शक्य असेल तर लक्ष्मी मातेच्या चरणावर एक बेलपत्र नक्की अर्पण करा. त्याने खूप सारा फरक पडेल, तुम्हाला तो जाणवेल. त्याचप्रमाणे ज्या मुलांची लग्ने जमत नसेल, ज्या मुलांचे मुलींचं लग्न जर जमत नसेल तर हळदीच्या पाण्यात थो लग्न जमण्यासाठी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे, याने पण फरक पडतो. त्याचप्रमाणे पैसा, घरात पैसा टिकवण्यासाठी काय करायचं आहे की हळद ओली करायची आहे आणि या बोटाला, ज्या बोटाने आपण देवाला गंध लावतो त्या बोटाने त्या हळदीमध्ये बोट बुडवून विष्णू विष्णूच्या कपाळाला तो गंध लावायचा आहे. जो बोटाला उरलेला गंध आहे तो आपल्या कपाळाला लावायचा आहे. याने पण काय होईल तर लग्न जमण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे गुरुवारी पिवळे कपडे घालायचे आहे, हे मी अगोदर पण सांगितलं आहे. आणि गुरुवारी देवासमोर जो आपण दिवा लावतो तर काय करायचं आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी शक्यतो देवासमोर आपण जो दिवा लावतो तो तिळाच्या तेलाचा लावायचा आहे. जे आपण खाद्यतेलाचा दिवा लावतो तो न लावता तिळाच्या तेलाचा दिवा आपण लावला तर खूप चांगलं, म्हणजे त्याचा खूप चांगला रिझल्ट येतो. मग गुरुवारी काय करायचं आहे, या दिव्यामध्ये दोन लवंगा टाकून आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. आणि काय करायचं आहे तर आपल्याला गुरुवारच्या दिवशी शक्यतो पिवळे कपडे घालायचे आहे. आणि या सर्व गोष्टी करत असताना पूर्ण श्रद्धा आपल्याला आपले जे आराध्य दैवत आहे यांच्यावर आपल्याला पूर्ण श्रद्धा ठेवायची आहे. जर कुणाला जर असं वाटत असेल की आपलं स्वतःचं घर व्हावं, आपल्याला नोकरी मिळावी आणि आपलं लग्न जमावं, ज्या घरामध्ये लग्न जमत नसेल त्यांनी काय करायचं आहे की जे तुळशीपत्र आहे ते तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि त्या तुळशीपत्रावर तुळशीपत्राला हळद लावायची आहे. जी हळद आहे ती ओली करून गंध लावतो त्याप्रमाणे त्या तुळशीपत्राला ती हळद लावायची आणि गुरुवारच्या दिवशी ती विष्णूच्या फोटोला म्हणजे विष्णूला अर्पण करायची. भगवान विष्णूचा जो फोटो आहे लक्ष्मीसहित त्यांना ती अर्पण करायची आणि दुसऱ्या दिवशी ते तुळशीचं पान आपण तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे. याने काय होईल तर लवकरच तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर नोकरी मिळेल, नोकरीचे योग बनतील. जर तुमचं स्वतःचं घर व्हावं असं वाट वाटत असेल तर घराचे योग जुळून येतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर व्हायला मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या होत्या की गुरुवारी काय करायच्या, समजा आपल्या आयुष्यामधल्या अडचणी दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो. तर गुरुग्रह मजबूत करण्यासाठी मी दोन व्हिडिओ टाकले आहे, ते नक्की सर्वांनी बघा आणि ज्यांना ज्यांना अनुभव येईल त्यांना आणि ज्यांना काही अडचणी असतील, काही समस्या असतील त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.